नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येलो आहे. रेसिपीचं नाव आहे बापा संदेश केक. तुमका ऐका नवीन नवीन काहीतरी वाटला असत, पण जास्त काय मोठा नाही आहे त्याच्यात. तर चला आपण चालू करूया.
मंडळी, आधी त्याच्यासाठी लागतं आपल्याक दूध. आपल्याकडे दोन लिटर दूध हा. दूध गरम करून त्याच्यात लेमनचो ज्यूस टाकून या फाडूचा आणि त्याच्यानंतर जा रावता म्हणजे जा पनीर, तर त्याच्यापासून आपल्याक तो केक बनवचो. तर एका आधी गरम करूया आणि फाडून तेका तोपर्यंत गळत ठेवचं लागतं, कारण की त्याचं पाणी सगळं जाव काय त्यामुळे. आणि त्यानंतर मग पुढच्या त्याच्यात काय काय वस्तू लागतात ते पण मी तुमका सांगते. तर चला आपण चालू करूया. ते दूध मी दोन लिटर नाही वापरत, दीड लिटरच वापरलं आहे, कारण की माझ्याकडे दूध कमी आहे आणि त्याच्यात पुढे पण ह्या फाटून झाल्याच्यानंतर त्याच्यात पण नंतर पण माका दूध यूज करूचा त्याच्यामुळे. तर मंडळी, आपण दूध गरम करत ठेवलेला, आता एका व्यवस्थित गरम करूया आणि याच्यात लेमनचं ज्यूस टाकूया थोडंसं आणि एका फाडूया. त्यानंतर मग पुढची कसा काय काय वस्तू लागते ते मी तुम्हाला सांगते. मंडळी, आपला दूध गरम झाला, आता आपण त्याच्यात लेमनची एक स्लाईस हा, त्याच्यातला लेमन थोडं थोडं ज्यूस टाकूया त्याच्यात आणि फाडून घेऊया एका व्यवस्थित. मंडळी बघू शकता आपलं दूध फाडायची प्रोसेस चालू आहे. थोडं फाटलं आहे, थोडं अजून फाट फाटायला पाहिजे. तर मग त्याला आपण एका कपड्यात व्यवस्थित हे करून त्याचं पाणी सगळं काढायला ठेवायचं. आपलं दूध फाडून झालं आहे, बघू शकता. आता आपण गळत ठेवूया व्यवस्थित बांधून. मी जरा माझी टेक्निक वापरली, कारण की ते आपण जे त्याच्यात लेमनचा ज्यूस टाकलेला तो आपल्याला जास्त खट्टानेस नको आहे, म्हणजे तो राहिला नाही पाहिजे त्याच्यात, त्यामुळे म्हणून मी ते जरा म्हणजे जे दूध फाटून जे आपलं पनीर जे शिल्लक राहिलं ते जरा मी थंड पाण्यात जरा व्यवस्थित धुवून घेतलं, कारण की त्याचा तो खट्टानेस पण जास्त नाही राहिला पाहिजे, तो निघून गेला पाहिजे म्हणून, आणि जरा लवकर पण थंड झाला पाहिजे त्यामुळे. मंडळी, आपलं पण कधी कधी डोकं वापरणं महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक वेळी दुसरा जो काय सांगतो त्याच्यावरती अवलंबून राहू नये माणसाने, त्यामुळे. आणि लवकर पण थंड करायचं होतं मला, म्हणून मी ते तसं केलं. इलायचीची पावडर बनवायची आहे, तर इलायची आपण रोस्ट करून म्हणजे थोडीशी मी गरम करून घेतले, कारण की गरम करून घेतल्याच्यानंतर त्याची पावडर व्यवस्थित होते त्यामुळे. तर आता ही व्यवस्थित गरम केली मी, ह्याला आता ह्याची आपण पावडर बनवू. त्यानंतर आपल्याला साखरेची पावडर पाहिजे एकदम बारीक. साखर मंडळी माझ्याकडे पिसून ठेवलेली आहे, ती आपण यूज करणार आहोत. मंडळी बघू शकता, काही वेळानंतर आपण जे दूध फाडून जे पनीर केलेलं ते रेडी झालं आहे. ह्याला आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करू आणि त्याच्यात आपल्याला जेवढं स्वीट पाहिजे तेवढी साखर आणि इलायची पावडर आणि थोडंसं दूध. म्हणजे दुधाची क्वांटिटी एवढी असली पाहिजे की ते जास्त पण पातळ नाही, जास्त पण जाड नाही, मीडियम पाहिजे. आणि तेवढे हे करून ते मिक्सरला फिरवायचं. फिरवायचं ते पण जास्त नाही हे झालं पाहिजे, पातळ झालं पाहिजे. आणि जाडसर त्याच्यातले जे गट्टे आहेत छोटे छोटे, ते छोटे गट्टे राहिले पाहिजे, कारण की तोंडाला पण त्याचा काय ते स्ट्रेक्चर आला पाहिजे त्यामुळे. तर आता आपण चालू करू.
याच्यात वेलची पावडर आणि दूध थोडंसं टाकून घेतलं आहे. तर आपण आता थोडीशी शुगर याच्यात ॲड करू. आपल्याला जेवढं स्वीट पाहिजे, म्हणजे जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढीच साखर टाकायची.
तर मंडळी आपलं रेडी झालं आहे मिक्सरला लावून. बघू शकता डार्क केवढं आहे ते, त्याच्यात लम्स पण बघू शकता केवढे आहेत ते. असंच पिसायला पाहिजे. तर मंडळी ह्याला आता आपल्याला स्टीमिंग करायचं आहे. स्टीमिंग म्हणजे आपण कुकराला जसं शिजवतो तसंच ओव्हनमध्ये आपण करणार आहोत. तर ह्याच्यात आपण काही काजू वगैरे ॲड करणार आहोत, कारण की टेस्टिंगसाठी. कारण की जर मग मगाशी मी बोललो तसं की शरीराला चांगलं असं काहीतरी देत बनवतोय आपण, मग त्याच्यात काहीतरी टेस्टिंगसाठी म्हणजे ॲड तर केलंच पाहिजे ना. तर म्हणून तर आपण काजू वगैरे याच्यात ॲड करणार आहोत. आणि तुम्हाला दाखवतो मी कसं काय मोडमध्ये हे करून किती वेळ स्टीमिंग करणार आहे ते.
मी मोडमध्ये हे करणार आहे, कारण की आपल्याला केकाचं पाहिजे म्हणजे ते राऊंडमध्ये पाहिजे. मोडला आपण सिल्वर फॉईल लावू व्यवस्थित चारही साईडने. मंडळी एकाच मोडमध्ये ते सगळं होणार आहे. तर आपण एक मोड बनवूया, त्यानंतर त्याला ह्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे, नंतर स्टीमिंग करायचं आहे. मंडळी आपल्या याच्यात काजू वगैरे टाकून झालेत. आता जो आपण डेझर्ट बनवला म्हणजे पनीराचा, तो याच्यात ॲड करूया आणि मग स्टीमिंग करूया. आणि थोडेसे वरतून पण काजू वगैरे टाकू त्याच्यात आपण. आपल्या कमोडमध्ये भरून झालं आहे सगळं. ह्याला आता आपण स्टीमिंग करूया व्यवस्थित. मंडळी आता आपण ह्याला व्यवस्थित आतून भरून झालं, क्लीन रॅप ह्याला लावला आहे वरती, कारण की स्टीमिंग करणार मग त्याच्यातलं वरचं पाणी त्याच्यात जाऊ नये म्हणून. त्यानंतर ह्याच्यात आपण थोडंसं आता पाणी टाकू. थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, बघू शकता. ह्याला आता आपण स्टीमिंगला ओव्हनला टाकू. मंडळी ओव्हनचं टेम्परेचर आहे एकशे तीस, एकशे तीसवरती वीस मिनटं. तर आपण याला आता चालू करू.
वीस मिनिटाने हे होईल. नाहीच झालं तर मग अजून पाच मिनिटांनी मारायचं. हे त्या दिवशी ब्राउनीला जसं चेक केलेलं तसं थोडंसं चेक करून परत पाच मिनटं पाहिजे तर मारायचे याला.
मंडळी, डेझर्ट आपलं रात्री रेडी झालेलं, तर त्याला आपण फ्रीजवर ठेवलेलं रात्री. तर आता आपण याला कट करून ट्राय करून बघूया. कलर तर पण खूप चांगला दिसतोय. आणि मंडळी, ह्याला काय बोलतात ते तुम्ही कमेंट करून सांगा. मला माहीत आहे, पण तुम्हाला माहीत आहेत का बघूया.
आपण प्लेटमध्ये काढला आहे, त्याची साईडसून पण हे बघू शकता व्यवस्थित आहे. आता आपण याला चेक करून बघूया खायला कसा काय आहे तो. मी डेझर्ट बनवलं तो चेक केला आहे, तर त्याची टेस्ट एक नंबर आणि सुंदर हा. तर जास्त काय मोठा नाही त्याच्यात, तुम्ही पण घरी बनवू शकतास. तर दूध वगैरेच लागतं, मग ते सगळे म्हणजे जे वस्तू ज्या का लागतात ते काय भेटतले तुमका दुकानावरतीच. तर त्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती देतोयच, पण तुम्ही जर कोणी घरी येऊन ट्राय करून बघितलं असतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुमका कसा वाटला आता. आणि नवीन मी तुमच्यासाठी काय नाही काहीतरी घेऊन घेऊन येत राहान. धन्यवाद.